तर सर्वप्रथम आहे ना, हे गायचा जो फ्रेम आहे, पुठ्ठा, याला आपण पुठ्ठा म्हणतो. तर हे हिप बोन आणि पिप बोन हे याच्यापेक्षा हे छोटे असावेत, पण हे साधारणतः 1 फुटाच्या वरती असावेत आणि हे साधारणतः 2.5 फुटापर्यंत रुंदी असावी याची. त्याच्यानंतर गाईचा जो हा इथला भाग आहे, हा हा पूर्ण फॅटी नसावा, हा फॅटमुक्त असावा. जास्त ओव्हर फॅट असेल तर हे ब्रीडमध्ये नसते. आणि त्यानंतर ही जी कास आहे, हे पूर्ण याची बॅक अटॅचमेंट आहे, ही बॅक अटॅचमेंट पूर्ण जास्त वरपर्यंत पाहिजे. त्याच्यानंतर ही जी क्लिप आहे, अडर क्लिप, म्हणजे दोन्ही जो भाग आहे हा सेपरेट सेपरेट दिसला पाहिजे. आता ही जी गाय आहे ही सध्या 4 महिन्याच्या गाभण असून 25 लिटर दूध देते, एका टायमाला 12 लिटरपर्यंत दूध दिला आहे. म्हणून हिचे कॅरेक्टर तुम्हाला फारसे कासेचे मोठे दिसणार नाही, पण ब्रीडमध्ये ही प्रॉपर असल्यामुळे आपण ही गाय तुम्हाला दाखवतोय. त्याच्यानंतर जे गायचं आपला लेग स्कोर जो आपण म्हणतो, हा लेग स्कोर जो आपण लेग स्कोर म्हणतो, हा लेग स्कोर काही गायींचं जास्त बेंड असतो, काही गायींचं पूर्ण स्ट्रेट असतो. असं न असता थोडासा डाऊन शेलो पाहिजे, पूर्ण असा स्ट्रेट, जास्त बेंड बी नको आणि जास्त सरळ बी नको. आणि जे हुप आहे, चारी पण हुप असे त्रिकोणी पाहिजे, जास्त मोठे नाही, बारीक नाही. त्याच्यामुळे लेमनेस गायांना होत नाही. लेमनेस नाही झाला तर गायांचं पूर्ण जे प्रॉपर मॅनेजमेंट आणि फीड इंटेक हा चांगला असतो. त्याच्यानंतर येतं गायचं फ्रंट अटॅचमेंट. कासेची जी फ्रंट अटॅचमेंट आहे ते पूर्णपर्यंत स्ट्रेट आपल्याला दिसते, लटकलेली कुठेही नाही. आणि टीट हे मीडियम पाहिजे, सरळ, जास्त लांब पण नाही, जास्त छोटे पण नाही, मीडियम साईज. आणि जी कास आहे ते कासावर पूर्ण ह्या ज्या नसा आपण याच्यावर जर ट्रिमिंग जर केली याची पूर्ण सेविंग, तर या पूर्ण परफेक्ट दिसतील. आता तुम्हाला एवढं खास दिसत नाहीये, पण याच्या ज्या पूर्ण ज्या नसा आहे आणि कासेचा जो पूर्ण घेर आहे हा रुंद असावा. त्याच्यानंतर ही जी शिर आहे ही पूर्ण वाकडी तिकडे अशी नागमोडी असावी. त्याच्यानंतर पुढील भाग जर आपण बघितला तर त्याच्या रिप्स ह्या ठळक दिसल्या पाहिजे. आपल्याला 2 रिप्स पूर्ण दिसत आहेत, तिसरी एकदम छोटी दिसते, 1 2 आणि नॉर्मल तिसरी, म्हणजे आपला गायचा PCS जरा चांगला आहे. त्यानंतर गायचं जे वरचं पाट आहे हे पूर्ण एकसारखे पाहिजे, जास्त उचललेलं नको, कमरात बेंड नको, याच्यामुळे डिलिव्हरीचे प्रॉब्लेम गायला येत नाही. त्यानंतर गायची ही छाती, याच्यामध्ये भरपूर अंतर पाहिजे, पाय क्रॉस नको आहे, पूर्ण पाय स्ट्रेट पाहिजे, सरळ पाहिजे. लेग स्कोर सुद्धा पायाचा पूर्ण बाहेर निघलेले, आत गेलेले, तिरपे झालेले असे नको आहेत. ब्रीडच्या गायला शक्यतो असे प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर गायचा जो चेहरा आहे, हे चेहऱ्यामध्ये पूर्ण एक इंचाचा गॅप पाहिजे. नाकपुड्या पण बघा, याच्या पूर्ण ओलसर आहे, डोळे पण बघा, म्हणजे हे निरोगी गायचे लक्षण आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर मी अभिजित मंडलिक. आपण आज आलो आहोत संगमनेर तालुक्यामध्ये.
PDFA Punjab धर्तीवर महाराष्ट्रात प्रथम होणाऱ्या कळस मिल्किंग व ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये सहभाग होणारे पशुपालक माननीय सूरज बाळासाहेब शिंदे यांच्या राधिका डेअरी फार्म यावर आलो आहोत. यांच्याकडून जाणून घेणार आहोत स्पर्धेची पूर्व तयारी कशी असते, यांच्याकडून जाणून घेऊया. बरोबर आहे, पशुपालक माननीय डॉक्टर सूरज बाळासाहेब शिंदे यांच्याकडून. तर आपल्या कशी तयारी चालू आहे आत्ता सध्या?
म्हणण्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं मी असं सांगू इच्छितो, गेल्या 5 ते 6 वर्षापासून मी पंजाबमध्ये जातोय. पंजाबमध्ये मी भरपूर गायी बघितल्या, खूप खूप ब्रीडच्या बघितल्या. ज्यावेळेस नवीन नवीन आपल्याला यूट्यूबवर चॅनलवर व्हिडिओ बघायला मिळायचे, 50 लिटरची गाय, 60 लिटरची गाय, 70 लिटरची गाय, ती गाय बघण्यासाठी मी खूप उत्सुक होतो. त्यावेळेस आपल्याकडे ब्रीडचा फार महाराष्ट्रामध्ये काय ट्रेंड नव्हता. आणि ज्यावेळेस मी पंजाबला गेलो तर लाईव्ह तिथं जे कॉम्पिटिशन बघितले, त्या कॉम्पिटिशनमध्ये लाईव्ह 70 लिटर, आज जवळजवळ हरियाणामध्ये 82 लिटरपर्यंतच्या गायींचं पर डे मिल्किंग झालं. तर मग सरासरी तिथं जे मोठे मोठे फार्म आहे 50 लिटरच्या पुढेच दूध देतात. आणि मी बऱ्याच वेळा बऱ्याच शेतकऱ्यांना तिकडनं गाई घेऊन दिल्या आणि गाय आत्ता तरी 35 ते 40 लिटरच्या दरम्यानच्या गाई आहेत. 40 लिटर प्लसच्या पण गाई आहेत, पण सध्या ते आता माझ्याकडे ड्राय आहे.
प्लसच्या.
आणि तेथील नियोजन पूर्ण प्रकारचं ते तिथं जे फिडिंग नियोजन आहे, फॉडर नियोजन आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तिथून शिकलो, बरंच काही बघितलं. पण त्यानंतर आपण एवढी सगळी तयारी केली, त्याच्यानंतर आपण ब्रीडवर पण खूप लक्ष दिलं, कशा कशा पद्धतीने इनब्रीड न होता ब्रीडमध्ये आपल्याला कसं कसं जास्तीत जास्त पुढं जाता येईल, आपली प्रोजनी कशी जास्तीत जास्त हायवर नेता येईल. पण एवढी प्रोजनी हाय नेल्यानंतर बऱ्याचशा लोकांना या गोष्टी विश्वास बसत नाही की 40 लिटर दूध देत असेल, 50 लिटर दूध देत असेल. ज्या पशुपालकांकडे 15-20 लिटरच्या गायी आहे त्यांच्यापर्यंत 50 लिटर गाई दूध देते याच्या विश्वास बसणं फार अशक्य आहे. पण याच्यासाठी आम्हाला एक प्लॅटफॉर्मची गरज होती, जे सुधारित पशुपालक आहे, ज्यांच्याकडे खूप चांगलं ब्रीड आलेलं आहे. मीच नव्हे तर महाराष्ट्रात भरपूर असे नवयुवक या व्यवसायामध्ये उतरलेले, पण ह्या नवयुवकांना प्लॅटफॉर्मच नव्हता. आणि आपल्या कळस कृषी प्रदर्शनच्या निमित्ताने मिल्किंग कॉम्पिटिशन, ब्युटी कॉम्पिटिशन अशा स्पर्धांमुळं या सगळ्या आमच्यासारख्या युवकांना एक प्लॅटफॉर्म तयार झाला आहे. या प्लॅटफॉर्ममुळं आपल्याला ब्रीड कसं असतं आणि प्रॉपर ब्रीड म्हणजे नेमकं काय हे सर्व शेतकऱ्यांना, पशुपालकांना बघायला मिळेल तिथं. आणि याचाच मला मी पण त्यामध्ये सुवर्ण संधी भेटली मला की याच्यामध्ये मला सहभाग घेता आला आणि माझ्यासारख्या अजून भरपूर जे पशुपालक आहे यांनाही याच्यात सहभागी होता आलं. त्याच्यामुळं मी कळस कृषी प्रदर्शनाचे प्रथम आभार मानतो. आणि पाठीमागच्या वर्षी सुद्धा त्यांनी खूप चांगला प्रयत्न केला आणि त्यातून खूप चांगले रिझल्ट आले. पण काही काही पशुपालकांपर्यंत ती माहिती नव्हती. आज सर्वत्र महाराष्ट्रामध्ये कळस कृषी प्रदर्शन हे चर्चेत आहे आणि त्यातून खरंच कुठेतरी काहीतरी एक नावालौकिला नवीन काहीतरी एक प्रोत्साहन मिळणारा नवयुवकांना मिळू शकतं असं मला वाटतं. आणि माझी जी तयारी जी चालू आहे ती पहिल्यापासूनच सगळ्यांच्या गायडन्सनी, बाहेर बाहेरचे डॉक्टर लोक म्हणा किंवा फीड मॅनेजर म्हणा, असे फीड डिरेक्टरचे जे वेगवेगळे जिथे फील्ड आहे तिथं मी छोटी छोटी माहिती घेऊन थोडे थोडे माझ्या फार्ममध्ये बदल करून भरपूर काही आता करत आलेलो आहे. त्याच्यात थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, गाईचा जो BCS आहे, वजन आहे, त्याच्या हिशोबाने गायला चारा देणे, त्याच्यामध्ये त्याच्यात आता आपलं सायलेज असेल, हिरवा चारा असेल, तिच्या वजनानुसार ती डाईट बनवणे, त्याच्यानंतर दुधानुसार तिच्यावर फीड मॅनेजमेंट म्हणजे 2.5 लिटर मागे साधारणतः 1 ते 1.25 किलोच्या आसपास फीड देणे हाय एंडर पशुला. त्याच्यानंतर तिचं जे बॉडी वेट असेल, दूध असेल, एकंदर दिवसाचे घासाऱ्याच्या हिशोबाने तिला मिनरल मिक्सचर, इतर सप्लिमेंट, बाकीचं बायपास फॅट, टॉक्झिन बाइंडर वगैरे आपले ह्या सगळ्या किरकोळ किरकोळ गोष्टीचा एक चार्ट बनवून प्रत्येक गायचा एक डाटा तयार करून सिलेक्टिव्ह विषय केला की प्रत्येक गाय समजा 30-35 लिटरच्या ज्या गायी आहेत किंवा त्याच्यापेक्षा जास्त लिटरच्या गायी आहे किंवा ड्राय असलेल्या गायी आहे किंवा ताज्या वेलेल्या गायी आहे आणि ज्या ट्रान्झॅक्शन पिरियडमध्ये गाय आहे, सगळ्यांचे वेगवेगळे पॅन केलेत. त्या पॅननुसार प्रत्येकाच्या BCS maintain करून त्याचा आहार बनवला आहे आणि त्याच्यानुसार मी TMRच्या मेथडनी त्या सगळ्या गायींना आता सध्या देत आहे. आणि अशा पद्धतीने TMR दिल्यानंतर माझ्या गाई पूर्वीपेक्षाही आता खूप चांगल्या दूध देत आहे आणि हे दूध जास्तीत जास्त वाढले आणि त्याच्यामुळं आपला जो व्यवसाय आहे, या व्यवसायामध्ये कमीत कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी गायांमध्ये जास्तीत जास्त दूध घेणं शक्य झालं.
हायेस्ट गाय म्हणजे दूध देणारी किती लिटरची आहे आपल्या सध्या?
सरासरी माझ्याकडे सगळ्याच गाई 30 लिटरच्या पुढच्या आहे, पण त्यातल्या त्यात 40-42 लिटरपर्यंतच्या गाय आहेत माझ्याकडे.
आता सध्या आपल्या फार्मवर दूध किती चालतंय?
सध्या एका दिवसाचं जवळजवळ 520 ते 30च्या दरम्यान दूध आहे.
सध्या गाया किती दूध देतात आणि आपल्या फार्मवर किती दूध सरासरी देतात गाया?
माझ्याकडे सध्या आता 25 गाई आहे, त्याच्यामागे बाकीच्या गाई ड्राय आहेत. सध्या 20 गायांचं मिल्किंग चालू आहे. 20 गायांमध्ये 530च्या आसपास दूध निघतं माझं. सरासरी 25 लिटरचे पर हेड मला सरासरी ॲव्हरेज येते.
त्यासाठी चाऱ्याचं तुम्ही क्षेत्र किती गुंतवलंय?
क्षेत्रात तसं मी सगळा चारा विकतच घेतो. बाहेरून विकत चारा घेतल्यामुळं क्षेत्राचा काही जास्त विषय नाही.
तर क्षेत्र एवढा बाहेरून चारा तुम्ही विकत घेतात, तर याच्यावर जे दुधामध्ये प्रॉफिट उरतं का?
हो, प्रॉफिट नक्कीच उरतं, पण हे दुधाचे रेट कमी असल्यामुळे पहिलं जे प्रॉफिट उरायचं तेवढं उरत नाही. पण विषय असा आहे की एका लिटरला साधारणतः मला 22 रुपये खर्च येतो, तर आपलं साधारणतः 28 रुपये लिटर आता सध्या दुधाला भाव चालू आहे, तरी 6 ते 7 रुपये पर लिटर मागे शिल्लक आहे. आणि त्यात आपली क्वालिटी मेंटेन आहे, 4 झिरोपेक्षा जास्त फॅट आणि SNF लागल्यामुळं आपल्याला 29 2950चे रेट पडतात ते, त्याच्यामुळं निश्चितच उत्पन्न हे शिल्लक राहतं.
आणि सध्या आता आपल्याकडं ज्या फार्मवर बघतोय आपण 30 प्लस 40 प्लसच्या तुमच्या गाय आहेत, ते जास्त दूध दिल्यानंतर तुम्हाला जास्त मेंटेनन्स येतो का त्यांना?
नाही, मेंटेनन्स हा विषय वेगळा आहे आणि नियोजन हा विषय वेगळा आहे. परफेक्ट नियोजन जर असेल तर मेंटेनन्स हे होत नसतो. आणि जी समज आहे जुनी की जादा गाय असेल तर जादा खर्च आहे, असं काही नाही. तिच्या आपल्याला BCS नुसार म्हणजे बॉडी वेटनुसारच तिला आहार देणे आणि दुधानुसारच तिला फीड मॅनेजमेंट करणे, या दोन्ही गोष्टींची परफेक्ट जर सांगड असेल तर तिच्या निश्चित तिच्या होणाऱ्या खर्चापेक्षा तिचं दूध जास्त येतं.
आता सध्या हिवाळा लागलाय, तर पाणी व्यवस्थापन कसं करतात तुम्ही?
पाणी व्यवस्थापन हिवाळ्यामध्ये साधारणतः आपल्याकडं बोर आहे पाण्याचा आणि बोरवेलमध्ये हिवाळ्यातून पाणी गरम निघतं आणि उन्हाळ्यामध्ये थंड निघतं आणि आपण दिवसातून 3 ते 4 वेळा साधा शुद्ध पाणी आपण गायांना बदलून बदलून भरतो पाणी. त्याच्यामुळं गायांचं पाणी पिण्याचं प्रमाण हे जास्त आहे.
या दूध व्यवसायातील तुमचं पुढचं पाऊल कसं असणार आहे?
माझं सर्वात महत्त्वाचं पुढचं पाऊल असं असेल की आपल्याला कमीत कमी गायींमध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल आणि जास्तीत जास्त उत्पादनामुळे झालेला एकूण जो खर्च आहे उत्पादनाचा तो कमीत कमी कसा होईल, हे माझं पुढचं पाऊल आहे. त्याच्यानंतर आपलं जे दूध झालेलं तयार दूध आहे, त्या तयार दुधाचं स्वतःचं मार्केटिंग कसं करता येईल याच्याकडे थोडं एक लक्ष द्यायचं.
तर महाराष्ट्रातील पशुपालकांना आपण कोणता संदेश देऊ इच्छिता?
माझ्या महाराष्ट्रातील पशुपालक बंधूंना 2-3 गोष्टी सांगणं आहे. त्यातलं पहिलं महत्त्वाचं म्हणजे पारंपरिक पद्धतीने आपण जो दूध व्यवसाय बघण्याचा दृष्टिकोन आहे हा बदलून एक अत्याधुनिक दूध व्यवसाय ह्या दृष्टीने त्याच्याकडे जर बघितलं तर हा व्यवसाय एक मुख्य व्यवसाय म्हणून आपल्याला भरपूर पैसे कमवून देऊ शकतो. आणि दुसरा विषय, हा व्यवसाय करत असताना आपल्या पारंपरिकरित्याने चालत आलेल्या गायी किंवा जे नियोजन आहे हे न करता टेक्नॉलॉजीचा आधार घ्यावा आणि गायीचं प्रॉपर नियोजन करावं टेक्नॉलॉजीच्या पद्धतीनं, त्यातून भरपूर काही फायदा होईल पशुपालकांचा.
तर.